जे पण पर्यटक टायगर रिझर्व्हला जातात त्यांना सगळ्यांना कोरच बघायचं. आता कोर एरियामध्ये देखील तेच जंगल आहे आणि बफरमध्ये देखील तेच आहे. कोर एरिया जो आहे त्याला आपण वन विभागाच्या भा- भाषेमध्ये इनव्हायलेट एरिया म्हणतो, की ज्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीनं मानवी हस्तक्षेप नाही झाला पाहिजे.
बरं.
त्याच्यामध्ये वाड्या वस्त्या, जर घरं, शेती असेल, त्यांना आपण अ, त्यांचं पुनर्वसन करून इतर ठिकाणी देखील शिफ्ट करतो. आणि कोर आणि बफर हा फक्त मॅनेजमेंटसाठी विभागलेला भाग आहे.
बरं.
याच्यामध्ये की कोरमध्ये फार जास्त प्राणी आहेत आणि बफरमध्ये नाही असं बिलकुल नाही.
हं.
होऊ शकतं बऱ्याच वेळा की बफरमध्ये जास्त सायटिंग होतात कोरपेक्षा, परंतु टुरिस्ट लोकांना असं वाटतं की कोरमध्ये गेल्यावरती आम्हाला खूप चांगलं प्रिस्टीन जंगल भेटेल आणि बफरमध्ये आम्हाला थोडीशी निराशा भेटेल, परंतु हे असं बिलकुल नाही. जे पण पर्यटक येतात त्यांना बफरमध्ये देखील तितकाच चांगल्या पद्धतीनं आस्वाद घेता येईल, तितक्याच चांगल्या पद्धतीनं प्राणी दिसतील आणि बफरमध्ये उलट जास्त पद्धतीने दिसतील. त्यामुळं कोर आणि बफरचा अट्टहास हा पर्यटकांनी नाही केला पाहिजे. कोर आणि बफर हे फक्त मॅनेजमेंटच्या टर्म्स आहेत आणि वन विभाग फक्त इनव्हायलेट एरिया वेगळा ठेवण्यासाठी आणि सोर्स आणि सिंक फॉर्म्युल्यावरती आपण कोर आणि बफर डिवाइड करतो.